पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कोठे, देव उभा उभी भेटे. प्रस्तुत या अभंगामध्ये श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज पंढरीचा महिमा गातात. पंढरीचा महिमा काय आहे या संदर्भानं बोलतात. पंढरीपर प्रकरणामध्ये शंभर अभंग सद्गुरू जोग महाराज वारकरी संस्थेच्या गाथ्यामध्ये घातलेले आहेत. पैकी हा अभंग पंढरीच्या महिम्याचा आहे. महिमा महिमा म्हटलं म्हणजे त्याचा विशेष रूपानं दर्शन होणं हेच आहे. प्रत्येक गोष्टीचा, साधूचा महिमा असेल, संतांचा महिमा असेल, क्षेत्राचा महिमा असेल, तीर्थाचा महिमा असेल, एखाद्या मूर्तीचा महिमा असेल, एखाद्या मंत्रजपाचा महिमा असेल. महिमा महिमा म्हणजे काय? तर महिमा म्हणजे विशेष रूपानं दर्शन होणं, फलश्रुतीच्या दृष्टीनं, सहजतेच्या दृष्टीनं होणं, याला महिमा म्हणतात. मग तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज कहो या पंढरीचा काय महिमा आहे आणि कोणासारखा महिमा आहे? महाराज म्हणतात पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, अनेक उपमा देण्याकरता या पंढरीच्या महिम्याला दुसरा कोणता सादृश्य पदार्थ नाही. म्हणजे एवढा सोपा, एवढा सहज प्राप्त होणारा, इथं साधनेनं सहज प्राप्त होणाऱ्या गोष्टी, वस्तू किंवा कमी साधनेमध्ये अधिकाधिक फल मिळावं ह्याच्याकरता पंढरी हे विशेष ठिकाण आहे. या पंढरीचा काय महिमा सांगावा? पंढरी पंढरी म्हणजे काय? तर पंढरपूर पंढरपूर म्हणजे जिथं पंढरीश पांडुरंग परमात्मा उभा आहे, जिथं कटेवर हात, दोन्ही चरण समान चरणा चरण असणारे कटेवर हात आणि मौन रूपानं असा जो परमात्मा उभा आहे त्या पंढ त्या त्या क्षेत्राला पंढरपूर असं म्हणतात. या पंढरपूर क्षेत्रात, ज्या क्षेत्रामध्ये चंद्रभागा पवित्र सलिला, चंद्रभागा पाप क्षालिनी, चंद्रभागा माता वाह वहन करते, अशा वाहत असणाऱ्या चंद्रभागेच्या तटावर आहे की नाही भिवरे तिरी म्हटलेलं आहे, असे याला पंढरी म्हणतात. मग कहो या पंढरीचा काय महिमा आहे? महाराज म्हणतात पंढरीचा महिमा काय सांगावा, किती किती म्हणून सांगावा. मग काय किती म्हणून सांगावा म्हणजे कसं सांगावा काय, म्हणजे काही सांगण्यासाठी नाही का? महाराज म्हणतात नाही, अहो या पंढरीचा एवढा महिमा आहे की तुम्ही नुसता भगवंताच्या मंदिराचा कळस बघा, तर महाराज म्हणतात पांडुरंगाच्या मंदिराचा कळस बघितला तर कळसाचं काय फळ आहे? महाराज म्हणतात तुका म्हणे मोक्ष देखील या कळस, तात्काळ हा नाश अहंकाराचा, हा महिमा आहे त्याचा, अहंकाराचा नाश होतो. अहंकाराधिक षडविकार मनुष्याला आत्मप्राप्तीकरता बाधक ठरतात, पण तेच अहंकार अधिक जे काही आहेत विशेष काय नाही का नवल अहंकाराची गोठी विशेष न लगे अज्ञानापडे सज्ञानाचे झोंबे कंठी असा अहंकार की ज्या अहंकाराला चांगल्या चांगल्याला मातीत या अहंकाराने घातलं. पण विशेष हा पंढरीचा आहे की या पंढरीमध्ये नुसता कळस बघा असा महिमा या पंढरीचा आहे. पंढरी पाऊल परी असा ऐसा ठसा नामाचा, गोदावरी चाली जे एक मासा आहे की नाही, काय वाराणसी चाली जे एक मासा, गोदावरी तप एक दिवसा, पंढरी पाऊल परी असा ऐसा ठसा नामाचा हा विशेष महिमा या पंढरीचा आहे. म्हणून महाराज इतका महिमा सांगितला, इतका महिमा सांगितला या शंभर अभंगात, आणि शेवटी मात्र सांगायला लागले की पंढरीचा महिमा देता अनेक उपमा. काय सांगावं, काय काय सांगावं, किती किती सांगावं. म्हणून महाराज म्हणतात की बाबा रे काय होतंय तर पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कुठे, असं तर ठिकाणच सांगायला नाही हो. हो दुसरं महिमा महिमा काय आहे, कोणत्याही गोष्टीला आपल्याला जर उपमा द्यायची असेल तर सादृश्यतेमध्ये उपमा दिली जाते. एखादी वस्तू असावी आणि त्यासारखी दुसरी असावी, मग एखाद्या वस्तूला दुसऱ्या वस्तूची उपमा दिली जाते. को कसं मुख आहे हो त्यांचं, त्यांचं मुख म्हणजे चंद्रासारखं मुख आहे. आता चंद्राची उपमा दिली, चंद्राची सादृश्यता दाखवलेली आहे. पण पंढरीच्या बाबतीत तुकाराम महाराज म्हणतात मला शा सादृश्यता दिसली नाही. उदंड पाहिले, उदंड ऐकिले, उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा आणि ऐसी भीमातीर आणि ऐसा विटेवर देव कोठे, कुठंच नाही. याचा अर्थ असा आहे की कुठंच नाही, म्हणून उपमा कोणाची देणार आणि कशाला देणार? दुसरी उपमा देण्यासाठी सादृश्य पंढरी नाही, म्हणून पंढरीचा महिमा देता अनेक उपमा, ऐसा ठाव नाही कुठे, असं ठिकाण नाही कुठं. आणि देव उभा उभी भेटे. उभा उभी म्हणजे काय? सहज भेटतो. सहज म्हणजे तात्काळ भेटतो. तात्काळ भेटतो याचा अर्थ असा आहे की पंढरीत केलेल्या साधनेनं अंतःकरण शुद्धीपूर्वक पांडुरंग त्याला मुक्त करून टाकतो. वास्तविक मोक्ष म्हणजे ह्याला काय करावं लागते, पहिल्यांदा श्रवण करावं लागते, नंतर मनन करावं लागते, त्याच्यातही अगोदर मलविक्षेप घालवण्यासाठी निष्काम उपासना, निष्काम कर्म करावं लागते. म्हणजे ही ज्ञानाची खूप मोठी लम लांबलचक शृंखला आहे. पण अशी शृंखला जी की त्या ज्ञानप्राप्तीकरता आपल्याला करून घ्यावी लागते ती मात्र पंढरीत करण्याची गरज नाही. नुसता पांडुरंगाचं दर्शन करा, मुख बघा, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती, दर्शन करा, आता कोठे धावे मन, तुझे चरण देखील या भाग गेला शीन गेला. हा भाग आणि शीन हा म्हणजे काय आहे? महाराज म्हणतात हे सहज भेटणं आहे, उभा उभी भेटे, सहज भेटतो. आणि इथं केलेली साधना तात्काळ फळदायक ठरते. महाराज म्हणतात देव भेटे उभा उभी भेटे. उभा उभी भेटे म्हणजे आणि सांगायचं झालं तर महाराज म्हणतात की इथं कोणत्याही भावनेनं तुम्ही जर पंढरपुरात आले तर मात्र पांडुरंग त्याला मुक्त केल्याशिवाय राहत नाही. याला सहजता म्हणा. अतिशय सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर कमी साधनेमध्ये मोक्ष प्राप्त करून घेणं सहज, ज्याचा अधिकार त्या मोक्षाचा नसताना सुद्धा मूढ पापी जैसे तैसे उतरी काशे लावणी, अशा पद्धतीनं महाराज म्हणतात की पंढर पंढरपुराचा हा महिमा आहे. देव उभा उभी भेटे. देव या शब्दानं पंढरीश पांडुरंग परमात्मा घ्या, दुसरा कोणताही देव महाराजांना आणखीन अपेक्षित इथं नाही. महाराज म्हणतात आहे ती सकळ, आणखीन तर खूप सारे तीर्थ आहेत हो, आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ. आणखीन खूप तीर्थ आहेत, पण जे जे तीर्थ आहेत त्या त्या तीर्थाचा विशिष्ट विधी आहे, विशिष्ट गंगेचा विधी आहे महाराज. ऐका नाही, प्रयागमध्ये जावं विशिष्ट विधी आहे, गयामध्ये जावं विशिष्ट विधी आहे, आणि तो विधीपूर्वक तिथं स्नान करावं, विधीपूर्वक तिथं मुंडन करावं, विधीपूर्वक तिथला सर्व विधी पार पाडावा, आणि मग नंतर कधीतरी ते तीर्थ आपल्याला फळ देतील का नाही याची शाश्वती नाही. पण आमची चंद्रभागा अशी आहे की तुकाराम महाराज तर म्हणतात नुसती पंढरी डोळ्याने पहा, चंद्रभागा डोळ्याने पहा, काय होईल? महाराज म्हणतात अवघीच पापे गेली दिगंतरी, वैकुंठ पंढरी देखील या, एक एक तीर्थ कोटी कोटी वेळा चंद्रभागा डोळा देखील या. असे महाराज म्हणतात चंद्रभागा जी आहे ना, नुसतं डोळ्याने बघितली तर अवघे तीर्थाचे आप केल्याचं फळ प्राप्त होईल, अवघे तीर्थाला स्नान केल्याचं फळ प्राप्त होईल. कारण की सकळही तीर्थे माध्यान्ह काळी येते पुंडलिकाजवळीन करती आंघोळी वंदिती चरण. इथं संत आहेत, इथं तीर्थ आहेत आणि इथं देव आहे. हा विशेष त्रिवेणी संगम जर कुठं असेल, कुठं कुठं देव आहेत, संत नाही, तीर्थ नाही. कुठं कुठं नुसते तीर्थ आहेत, प्रयागाला नुसते तीर्थ आहे, संत आणि देव नाहीत. अशा पद्धतीनं कुठं कुठं संत आहेत, तीर्थ आहेत, देव नाही, अशा पद्धतीनं आपल्याला चिंतन करता येतं. महाराज म्हणतात असा जो पांडुरंग परमात्मा आहे तो काय करतो, तो उभा उभी भेटतो. असं हे तीर्थ आहे की आहे ती सकळ, अनेक सकळ तीर्थ आहे, पण तीर्थे काळे देती. काळे या शब्दानं कालांतरानं घ्या किंवा काळे या शब्दानं विधिपूर्वक आचरण केल्यानंतरच तीर्थ फळ देतात, असाही या काळ शब्दाचा अर्थ घ्या. तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. महाराज म्हणतात, तुकाराम महाराज म्हणतात ही पेठ आहे. पेठ म्हणजे काय, तर बाजारपेठ आहे. पेठ या शब्दानं बाजारपेठ घ्या. बाजारपेठ कोणती आहे? भक्तीची बाजारपेठ आहे. भक्तीची बाजारपेठ म्हणजे संत सज्जनी मांडेले दुकान, अनेक संत सहज भेटतात, संतांचं माहेरघर आहे, संतांचे माहेर, अशा पद्धतीने वर्णन आहे पंढरीचं. मग संतांचे माहेर म्हणून महाराज म्हणतात तुका म्हणे ही पेठ कोणाची पेठ आहे? संतांचीच पेठ आहे. अनेक संत वसतात, अनेक संत येत जात राहतात, त्यांचा बाजार आहे. आणि अशा संतांच्या बाजारात, अशा संतांच्या पेठेमध्ये भूमीवरी हे वैकुंठ म्हणजे जसं वैकुंठामध्ये भग भगवत भक्त निजधामाला जात असताना वैकुंठात वास करतात, सर्व भगवत भक्त वैकुंठामध्ये असतात, तद्वत या पंढरीत अनेक भगवत भक्त आहेत, त्यांची ही पेठ आहे. त्या पेठेमध्ये भक्तिरसाचा देवाणघेवाण होत राहते. असं हे भक्तिरसाचं ठिकाण, असं हे मोक्षदायिनी ठिकाण, असा हा पंढरीचा महिमा. महाराज म्हणतात आहे ती सकळ तीर्थे काळे देती फळ, तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. असं हे वैकुंठ अधिक अक्षराने एका भूवैकुंठ म्हणे तुका, याला भूवैकुंठ म्हणा. असं जे काही आहे महाराज म्हणतात ऐसा ठाव नाही कोठे, असं मात्र कुठंच पाहायला मिळत नाही, हे पंढरीत पाहायला मिळतं. हा पंढरीचा महिमा आहे.